शहापुर तालुक्यातील शेतकऱ्यांना उघड्यावर पडू देणार नाही. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्याच्या शहापुर तालुक्यात रात्रीच्या वेळी अवकाळी पडलेल्या पावसामुळे झालेल्या भातशेतीच्या पाहणी दौरा करताना सांगितले.
क्लिअर आहे, क्लिअर आहे.
परत मोड आला. नाही, कडक आहे, कडक आहे.
कापणी झालेली
नाही नाही कापणी नाही, पडलेलं आहे, चिखल आहे.
पडलेलं आहे, कडक. आणि हे मोड आलाय.
शेतकरी आहे इकडे.
लाईट नका मारू.
ह्याच्यात आता हे कोंब आले याला.
लाईट मागे घ्या साहेबांच्या इथे. लाईट लाईट खाली करा, लाईट खाली करा. कोंब फुटलंय आणि पेंडा पण गेला.
सांग काय सांग तू दोन मिनिटं.
साहेब, जेवढं क्षेत्र आम्ही लागवड केली होती ना, आमच्या कुटुंबामध्ये दहा माणसं आहेत. पूर्ण आमचं जीवन याच्यावर आहे, भातावर. पूर्णच्या पूर्ण पीक खराब झालं आहे.
किती आहे जमीन आहे? किती एकर आहे?
जमीन दोन एकर आहे. अल्पभूधारक आहेत आम्ही आणि सगळं काही याच्यावर आहे.
एकरामध्ये तुम्हाला लागवडीला किती पैसे?
लागवड म्हणजे
म्हणजे सगळं ते आपले
जवळजवळ तीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये लागले.
दोन एकराला
मशागती. ट्रॅक्टर हजार रुपये तास झाले साहेब. आणि या पेंडा पण आमच्या म्हशी दोन घरी, त्यांना पण पेंडा खाऊ घालू शकत नाही. नेणारच कसं आहे घरी, नेऊच शकत नाही. नेलं तरी निघणार काय?
पुढच्या आवऱ्या वगैरे गावी सर्व तिकडे असं
सेम, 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 तीच तीच परिस्थिती.
साहेब, परवा डोळखांबला भरपूर प्रमाणात पाऊस पण झाला.
शंभर टक्के, शंभर टक्के काहीच राहिलं नाही. आम्हाला घरी न्यायलाच काही राहिलं नाही.
जसं एक गावाच्या आणि परिसरात सगळीकडे हीच परिस्थिती आहे.
नाही, असं नाही, मला जिथून आठवतंय तिथून अजून
जरा उभा भात आहे का तिकडे जरा?
आहे, पुढं आहे, पुढं आहे.
राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मदत करण्याची भूमिका आमची आहे. परतीच्या पावसाने भात शेतीचे झालेले नुकसान जाणून घेण्यासाठी चेरपोली येथील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली. मागील काही दिवसांपासून ठाणे जिल्ह्यात सतत पडत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे शंभर टक्के नुकसान झालेले आहे. त्यासाठी झालेल्या नुकसानीचे पंचनामे करत असलेल्या महसूल व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी नुकसान झालेल्या सर्वच पिकांचे सरसकट पंचनामे करावे व नुकसान भरपाईपासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी, अशा सूचना महसूल व कृषी विभागाला देण्यात आल्या. शेतकरी बांधवांच्या बांधावर जाऊन त्यांना धीर देऊन दिलासा देण्याचं काम करायचं आहे आणि जगाच्या पोशिंद्याला धीर देण्याची आज गरज आहे, असे देखील पालकमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे फार प्रचंड मोठं पिकांचं नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मी जवळपास मराठवाड्यातल्या बऱ्याच ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्याबरोबर फिरलो, नाशिकमध्ये आदित्यजी होते त्यांच्याबरोबर गेलो आणि एकंदरीत विदर्भात आणि सगळीकडेच कोकणामध्ये देखील सगळीकडेच परिस्थिती तशीच आहे आणि जवळपास शंभर टक्के पिकांचं नुकसान या ठिकाणी पाहायला मिळते. राज्यामध्ये जवळपास सत्तर लाख हेक्टरपेक्षा जास्तीचं नुकसान चं तेवढा अंदाज आहे, ते वाढू शकतं. मराठवाड्यात तीस ते चाळीस लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, त्याही पे त्याच्यामध्ये देखील वाढ होऊ शकते. कोकणामध्ये फार मोठं नुकसान झालं आहे. एकंदरीत अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. ठाणे जिल्ह्यात देखील जवळपास छत्तीस हजार एक्केचाळीस हजार हेक्टर भात शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि भात शेती हे प्रमुख पीक असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला.
हे घे ना आपला आपलं नियोजन घे ना.
आता मगाशी शेतकऱ्यांनी सांगितलं, आता अगदी त्यांची खाण्याची देखील फार मोठी अडचण या ठिकाणी होणार आहे आणि शेतकऱ्याला अशा परिस्थितीमध्ये
फोटो घे.
भरीव अशी मदत देण्याची आवश्यकता. मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत बैठक झाली, त्यामध्ये शिवसेनेच्या वतीने आणि उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टरी तात्काळ तातडीची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्याची मागणी आम्ही केलेली आहे आणि त्यामध्ये मर्यादा ठेवता कामा नये, सरसकट ही मदत मिळाली पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याला दिलासा मिळेल. त्याचबरोबर शेतीमध्ये जे काही खराब झालेलं पीक आहे ते काढल्यानंतरच पुढचं जे काही इथं इथं ठाणे जिल्ह्यामधले हे भाजीपाला वगैरे करतात लोक, परंतु इतर ठिकाणच्या जे रब्बी पिकं आहेत ती रब्बी पिकांना देखील पुढे पेरणी असेल, ज्या काही गोष्टी आहेत त्या कराय करण्यासाठी शेतामध्ये जे खराब झालेलं पीक आहे, जे नष्ट झालेलं पीक आहे ते काढायला देखील पैसे लागणार आहेत. आणि म्हणून मनरेगाच्या माध्यमातून जसं कोल्हापूरमध्ये खराब झालेला ऊस मनरेगा रोजगार हमीतून काढला, तशाच प्रकारचा निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घ्यावा अशा प्रकारची मागणी मी स्वतः केली.
सही केले का?
मुख्यमंत्र्यांनी त्याला सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर पंचनामे ताबडतोब झाले पाहिजे. पंचनाम्यामध्ये हलगर्जीपणा होता कामा नये. कुठल्याही शेतकऱ्याला तालुका प्लेसला जाण्याची आवश्यकता लागणार नाही, तर थेट त्या ठिकाणी बांधावर आपला अधिकारी जो कोणी कर्मचारी असेल तो त्या ठिकाणी जाईल. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांनी जिओ टॅगचे फोटो जर स्वतः काढले असतील तर ते देखील ग्राह्य धर धरले जातील. सरकारच्या माध्यमातून मदत मिळेल. त्याच्यामध्ये एन डी आर एफचे पैसे असतील, राज्य सरकारचे पैसे असतील आणि त्या पैशाच्या माध्यमातून जवळपास पंचवीस हजार रुपये हेक्टरी मदत मिळाली पाहिजे अशा प्रकारची आपली मागणी आहे. आणि ज्यांनी विमा काढलेला आहे त्या विमा कंपन्यांना देखील सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत की अशा त्रस्त झालेल्या शेतकऱ्याला आणखी तुम्ही कागदपत्राची मागणी करून त्याला आणखी त्रास देऊ नका, कारण विमा काढताना त्यांनी सगळं कागदपत्र दिलेले असतात, त्यामुळे त्या कागदपत्राची पावती शेतकऱ्यांनी दाखवली तरी ती ग्राह्य धरली पाहिजे. त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी केलेला पंचनामा तो ग्राह्य धरला पाहिजे अशा प्रकारच्या सूचना विमा कंपनीला दिलेल्या आहेत. आणि या उपर विमा कंपनी कुठल्या प्रकारचा त्रास शेतकऱ्यांना देईल तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, मुंबईमध्ये झालेला मोर्चा, उद्धव साहेबांनी काढलेला मोर्चा, त्या मोर्चाच्या नंतर जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना अकराशे साठ कोटी रुपये विमा कंपन्यांनी अदा केलेले आहेत. आणि मग असंच जर असेल मग तशा प्रकारचं देखील त्यांचा बंदोबस्त करावा लागेल, कारण शेतकरी आता अडचणीत आहे, शेतकरी संकटात आहे, त्यामुळे कोणीही त्याला त्रास देऊ नये. बँकांना देखील सूचना देण्याची आम्ही विनंती मुख्यमंत्र्यांना केली आहे की कुठल्याही प्रकारच्या बँकांनी कुठल्याही बँकांनी कर्ज वसुलीचा तगादा शेतकऱ्यांकडे लावू नका, अन्यथा यामध्ये उद्रेक होईल. त्याचबरोबर वीज बिलं असतील त्यांचं देखील वसुलीचा तगादा लावता कामा नये असे देखील आज चर्चेमध्ये बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. काही डी पी वाहून गेले असतील, काही विद्युत वाहिन्या असतील, जे काय झालेलं ते युद्ध पातळीवर त्या ठिकाणी बसवण्याचा देखील निर्णय झालेला आहे. जेणे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सत्तर लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे नुकसान भरपाई जास्तीत जास्त मिळाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आणि प्रयत्न या ठिकाणी होतोय. त्यामध्ये एन डी आर एफ केंद्र सरकारला देखील उद्धव साहेबांनी जाहीरपणे आपल्या माध्यमातून विनंती केलेली आहे की या महाराष्ट्रातल्या जनतेने नरेंद्र मोदी साहेबांना भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. तर आता अडचणीच्या समयी मोदी सरकारने देखील या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मागं उभं राहण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, विमा कंपन्या असतील, या सगळ्यांनी मिळून या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामध्ये मला वाटतं सगळ्यांनी एक सहकार्य करून शेतकऱ्याला दिला. त्यामध्ये कुठल्याही बँकेने शेतकऱ्याला कुठल्याही प्र प्रकारची नोटीस आताच्या परिस्थितीमध्ये बिलकुल देण्याचे देण्याचं कुठलीही कार्यवाही करू नये, अन्यथा या ठिकाणी मग जो काही उद्रेक होईल त्याला जबाबदार त्या बँका असतील. आणि त्याचबरोबर दोन हजार सतरा सालचं जे काही नुकसान भरपाई त्यावेळेस देखील पंचनामे झालेले आहेत, त्याचे पैसे, चक्रीवादळामध्ये झालेले नुकसानचे पैसे आणि आता झालेलं नुकसान याच्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. तुम्ही या भागामध्ये कॅम्प लावा आणि लोकांना जे ज्या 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 काही अडचणी आहेत त्या तात्काळ दूर झाल्या पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील, किंबहुना जे जे कार्यकर्ते इकडे असतील त्यांनी देखील शासनाला मदत केली पाहिजे. कारण आज आपण बघतोय पंचनामा करायला गेलो तरी तिकडे चिखल आहे, पाणी भरलेलं आहे अजून. त्यामुळे शासनाच्या प्रतिनिधींना देखील आपल्या लोकांनी सहकार्य करावं, जेणेकरून शेतकऱ्याला ताबडतोबीची मदत मिळेल. हे देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे आणि नक्कीच सकारात्मक भूमिका सरकार घेईल. नुकसान झालेलं आहे, कारण त्याचं नुकसान मोजणार कसं, परंतु चक्रीवादळामुळे बोटी त्यांना समुद्रात घालता येत नाही, त्याचं नुकसान झालं आहे, बोटींचं नुकसान झालं आहे. तर आपले जानकर जे आहेत मत्स्य उद्योग मंत्री, त्यांनी दौरा केलेला आहे त्या भागातला आणि आजच्या बैठकीमध्ये तो देखील विषय विषय घेतला होता आणि मच्छीमारांच्या मागे देखील सरकारने उभं राहिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी देखील त्या ठिकाणी झालेली आहे आणि सरकार त्या बाबतीमध्ये देखील सकारात्मक.
यावेळी पालकमंत्र्यांसमवेत शिवसेना जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, माजी आमदार पांडुरंग बरोरा, उपजिल्हाप्रमुख शंकर खाडे, भिवंडीचे आमदार शांताराम मोरे, तालुकाध्यक्ष मारुती धिरडे, विठ्ठल भेरे, जिल्हाधिकारी राजेश नार्वेकर, तहसीलदार निलिमा सूर्यवंशी, चेरपोली ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक शरद फरडे, गट विकास अधिकारी अशोक भवारी यांच्यासह कृषी आणि महसूल विभागाचे तसेच चेरपोली ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी आणि शेतकरी बांधव उपस्थित होते.